गिम्हवणे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा, डॉक्टर प्रशांत परांजपे यांचं मत. दापोली तालुक्यातील गिम्हवणे जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा या ठिकाणी शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत परांजपे यांच्या विद्यार्थ्यांसमवेत पर्यावरणीय संवादाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा विषय प्लास्टिक निर्मूलन आणि पर्यावरण संवर्धन असा होता. डॉक्टर प्रशांत परांजपे यांनी बालगोपाळांना हसत खेळत आनंददायी संवादातून विविध बोलकी उदाहरणे आणि गदिमांच्या बिनभिंतीच्या शाळेत नेत निसर्ग वाचायला शिकवला. विद्यार्थ्यांनी या संवादाच्या वेळी आम्ही खाऊ खाल्ल्यानंतर रॅपर टाकण्यासाठी डस्टबिनचाच वापर करतो, चॉकलेटचे कागदही कुठे टाकत नाही असं सांगितलं. या विद्यार्थ्यांचा आदर्श सर्व विद्यार्थ्यांसह नागरिकांनी घ्यावा असं मत यावेळी डॉक्टर प्रशांत परांजपे यांनी व्यक्त केलं. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त बीज संकलन करावे असं आवाहन यावेळी डॉक्टर परांजपे यांनी करून जास्तीत जास्त बीज संकलन करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस जाहीर करण्यात आले. तर आजपासून प्लास्टिक कॅरीबॅगचा बालहट्ट करणार नाही असं शाळेने ठरवल्याचे आभार व्यक्त करतानाच सुरेखा दामले कारखेले यांनी यावेळी सांगितलं. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना सामावून घेणारा आनंददायी पर्यावरणीय खेळ झाल्यानंतर वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. सूत्रसंचालन सुनील राठोड सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुंजा डुबे, सुखदा गोरड, रुपाली भोईर या शिक्षकांचे सहकार्य लाभले. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.